मंडळी, Lochan Majnu या जगावेगळ्या नावाचं एक निवेदक दोन गायकांच्या मागे हात धुवून लागलाय. बघूया आज काय हास्याची धुमश्चक्री ते घेऊन येत आहेत. आपल्या समोर येत आहेत दादरचा अमोल पालेकर, Onkar Raut, कधी गोड कधी तिखट अशी Chetana Bhat आणि हास्य महारथी Samir Choughule.
नमस्कार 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 मंडळी, नमस्कार नमस्कार
हो ना हो ना हो ना मंडळी, हो ना हो ना.
नमस्कार मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या कार्यक्रमात गीत झंकार गुंजन संध्या बेधुंद गाणी पावसाची. नमस्कार नमस्कार. आज आमचा पाचशेवा प्रयोग आहे आणि आहे म्हणजे आहेच.
हो ना हो ना हो ना.
नाही, इथे बसलेल्या काही प्रेक्षकांना असं वाटत असेल की तो Lochan Majnu
मनोमिलन
हे बांडगुळ इथे येईल आणि आमच्या प्रयोगाचा बट्ट्या बोळ करेल, पण तसं होणं आज शक्य नाही. कारण अवीट अवीट कारण सांग सांग सांग.
कारण आपण हो हो सांगते, कारण आपण क्रूजवर आहोत समुद्रात आणि आता क्रूज सुटलेला आहे.
जमिनीपासून आम्ही खूप लांब आलेलो आहोत, म्हणजे तो
हो ना हो ना हो ना. आणि क्रूजवर आलेल्या माणसांच्या नावांची लिस्ट मी स्वतः जातीनं चेक केलेली आहे, त्यात Lochan Majnu हे कुठेही नाही.
नाही नाही
त्यामुळे आजचा पाचशेवा प्रयोग होणार म्हणजे होणार.
होणार. पाचशेवा प्रयोग होणार, पाचशेवा प्रयोग होणार, पाचशेवा प्रयोग होणार, पाचशेवा प्रयोग होणार.
मनोमिलन, अरे मनोमिलन काय मनोमिलन, प्रेक्षक जमलेले आहे, माफ करा रसिक हो, आनंदाचे.
अरे माफ करा, माफ करा, माफ करा, मला आनंद एवढा झाला.
हो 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 हो
आपण आपण पहिलं पुष्प लगेच माळायला घेऊया, चला.
हो हो.
रसिको हो, नमस्कार. माझी क्रूज मिस झाली, शेवटी मी पोहत पोहत आलो. नमस्कार रसिको हो, मी एक पाच मिनिटात कपडे चेंज करून आलो, तोपर्यंत तुम्ही कळ स्वतः आलोच रसिको, आलो आलो.
तो आला रे,
मनो मनो
तो तो <laughs> पाण्यात आला रे, तो पाण्यात आला.
मनो
तो पाण्यात कसा काय आला?
मनोमिलन.
जमीत कमी पडली, तो पाण्यात आला.
हो, ऐक मनो.
पोहत पोहत आला पाण्यात, पोहत पोहत आला. तो कसा काय आला पाण्यात?
म- ऐक मनो.
तो पाण्यात कसा काय आला?
हो, शांत हो.
पाण्यात कसा काय पाण्यात पाण्यात कसा काय आला?
मला मनो मनो मनोमिलन, माफ करा मनो,
पाण्यात पाण्यात कसा काय आला? पाण्यात कसा काय आला तो? पाण्यात कसा पाण्यात कसा काय आला?
तू शांत हो.
प्रयोग कॅन्सल करा, प्रयोग कॅन्सल करा.
नाही नाही कसं
निघा सगळ्यांनी, पाण्यात उडी मारा. तो डेक कुठे आहे? डेक कुठे आहे? मला पाण्यात उडी मारायची आहे.
मनोमिलन,
डेक कुठे आहे? या बाजूला डेक नाही. मला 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 पाण्यात पाण्यात उडी मारायची आहे मला.
अरे काय करू मी याचं?
पाण्यात पाण्यात कसा आला तो?
मनोमिलन, तू इकडे बस, इथे बस.
तो पाण्यात कसा आला? तो पाण्यात आला. जरा प्रयोग कॅन्सल कर तू, तू प्रयोग कॅन्सल कर का?
मनोमिलन शांत हो, शांत हो.
प्रयोग कॅन्सल कर. मला
ऐक मनोमिलन, ऐक ना मनोमिलन, आपण प्रयोग नाही कॅन्सल करू शकत. आपण शंभर टक्के पेमेंट घेतलेलं आहे मनोमिलन, आणि ते सगळे पैसे आपण खर्च सुद्धा केलेले आहेत.
आपण का करतो असं?
ऐक, आयोजक आपल्याला भेटले होते ना मगाशी, त्यांनी इथला सगळा खर्च आपल्याकडून वसूल केला, तर काय करणार आहोत मनोमिलन? ऐक, प्रयोग रद्द नाही करू शकत. आणि हे बाउन्सर बघतोयस ना तू, ते आपल्याला पाण्यात टाकून देतील मनोमिलन. प्रयोग रद्द नाही करू शकत, कळतंय का तुला?
हो.
आपण प्रयोग करूया, तू शांत हो, आपण प्रयोग करणार.
हो, मी शांत आहे.
नमस्कार.
आ मी बोलते त्यांच्याशी,
सॉरी, माफ करा जरा, मला जरा उशीर झाला. नमस्कार.
मी मी बोलते, तू शांत हो. मनो शांत हो, मी बोलते त्यांच्याशी, शांत. ई ऐका ना लोचनजी, तुम्ही एवढं समुद्रातून पोहत पोहत येणं एवढं काही अडलं होतं का हो? एवढं कोणी कोणाच्या मागे लागतं का हो? ऐका ना, नका असं करू अहो. सावली सुद्धा संध्याकाळी साथ सोडते. का असं वागताय तुम्ही? तुमच्यामुळे मनोमिलनची ट्रीटमेंट चालू आहे, कळतंय का तुम्हाला? हे म पाणी पी, पाणी पी, शांत हो. गोळी घेत गोळी घेतलीस का? शांत हो. ऐका, हवं तर कोपऱ्यात बसा आणि पाण्यातले डॉल्फिन मोजा, पण नका करू सूत्रसंचालन. मी पाया पाया पडते, नका करू,
नाही असं कसं? नाही नाही, पाया नाही पडायचं नाही. हे बघा कसं आहे, मी इकडे आलो आणि सूत्रसंचालन नाही केलं तर मी देवाला काय तोंड दाखवू?
नकाच दाखवू, नाहीच आहे बघण्यासारखं.
नाही, मुद्दा तो नाही आहे. हे माझे देव आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
ये
हे माझे देव आहेत. मी करतो, व्यवस्थित करतो सगळं. मला Lochan Majnu म्हणतात.
लोचट मजनू म्हणायला हवं खरं तर.
नाही, हे बघा असं करू ना, मी व्यवस्थित करतो, काही टेन्शन घेऊ नका.
न
मी आहे, टेन्शन घेऊ नका, सगळं करतो मी.
आलिया भोगासी.
हम्म हम्म
साहिलजी,
नमस्कार.
नमस्कार रसिको, मी तुमच्या सगळ्यांचाच लाडका Lochan Majnu, म्हणजेच सत्यजित चतुर्दार. सत्यजित चतुर्दार, सत्यजित चतुर्दार
सांग त्याला.
सत्यशील सरपोतदार.
रसिको हो, रसिको आज
अहो
जातोय का?
अहो
काय होय, मासा होता तो, जिवंत मासा. पोहत पोहत आलो, मासा लुळ असा करत होता.
फेकून दे रे तो, कार्यक्रम सुरू कर ना, फेकून दे तो.
बरं हरकत नाही रसिको. डुंबुक डुंबुक पाय.
तू एवढा कसा निर्बुद्ध आहेस रे मला सांग.
करणीचा देव पाण्याचा नारळ.
देवाची करणी नारळात पाणी असा इथे. मूर्ख कुठला. कार्यक्रम सुरू कर, नाही तर असा नारळ फोडेन ना तुझा, मी सांगून ठेवतोय तुला.
मनोमिलन, मनोमिलन
एवढं चिडण्यासारखं काय मला तेच कळत नाही रसिको.
तुम्ही सुरू करा.
रसिको
ए नीट बोलणार रे.
रसिको तर माझ्या उजवीकडे बसलेले आहेत इथे ललो लेमलेन
मनो
मनोमिलन
लेमलेन बसले आहेत आणि त्यांच्या राईट हँडला बसलेले आहेत टिव टिव करीनी.
मनोमिलन मनोमिलन.
अहो अविट रागिणी, टिवटिव करिणी काय? आणि जर मी टिवटिव करणी असेल ना, तुम्ही वटवट सावित्रा.
एखादं निर्जन बेट दिसलं ना लाथ मारून उचलून देईन तुला मी खाली.
मनोमिलन
माझं काही चुकत असेल तर मला सांगा, पण असले विनोद मारू नका फक्त, बाकी काय नाही.
नाही नाही, तुमचं काही चुकतच नाहीये, काहीच नाही, आमचं चुकतंय हो.
हो हा नाही ठीक आहे, ते चिडू नका.
आम्ही चुकतोय.
आज पावसाची गाणी आहेत ना, त्यावर बोला ना.
हो हो मी बोलतो रसिको. रसिको क्या है टोचलं?
ए अरे
आ
हा हा शंख होता, मगाशी पोहत आला ना वॉशरूम मध्ये अडकला होता.
फेकून देतो, फेकून दे.
रसिको क्या है पाऊस? क्या है पाऊस रसिको? हम्म
मनोमिलन, मनोमिलन, अरे प्रेक्षक
क्या है रसिको पाऊस? क्या है रसिको? आप र, हम्म हम्म क्या है रसिको पाऊस? क्या है रसिको? ये पाऊस है, ये ओवर एक्टिंग है रसिको. तो रसिको रान प्रश्न एक उरता है, पाऊस क्या है रसिको? क्या है बारिश? सर आले टेक्निकल रिहर्सलला बोलवले, ये बारिश है, ये हरीश है, हरीश.
ये हरीश कसपटे अपना असिस्टेंट डायरेक्टर है. राउंड राउंड प्रश्न एकच उरता है रसिको. बारिश क्या है रसिको? क्या है rain? What is rain? Hmm रसिको, राहून राहून कोई आके मेरे को काम मांडूंगा सांगोगे, मेरे को कान मान जवळ येऊन सांगोगे का हा पाऊस? कोणीतरी या इकडे अवेलेबल असेल तर मेरे मांडी के बेसून सांग.
अरे गप रे, गप रे. तू स्वतःचा कसा कंटाळा येत नाही रे तुला? थुकत का नाहीस तू स्वतःच्या चेहऱ्यावर? आणि मांडीवर बसून, मांडीवर बसून सांगायची काय गरज आहे तुला? तुझ्या मांडीवर बसून का सांगायचंय सगळ्यांनी?
तसं नाही, मी जसं
गाण्याचा कार्यक्रम आहे, गाण्याबद्दल बोल.
हो हो रसिको, हो बेधुंद हा शब्द ऐकला त्यावेळा डोळ्यासमोर बच्चन साहेबाचं ते गाणं येतं, मैं और मेरी शहनाई, चित्रपट लुसलुसा.
अरे गप रे, कोणाची चैन नाही रे? मैं और मेरी तन्हाई असं गाणं आहे ते.
हा नाही नाही
आणि लुसलुसा नाही रे चित्रपटाचं नाव, सिलसिला असं नाव आहे रे.
सिलसिला रसिको, माझा जरा जरा गाण्याचा नावाचा प्रॉब्लेम आहे रसिको. मैं और मेरा नानू भाई,
तन्हाई
काय बोलतो
काय बोलतो हा माणूस? अरे कुठे सुरुवात करतोस तू, कुठे जातोस? कोण कोण माझा नानू भाई?
चिडू नका
तुम्ही नका ना बोलू, सुरू करा ना
तू
हो, मी
कार्यक्रमाला.
चुप, काय काय हा नाही सुरू करणार आहे, तू गप्प बसायचा आहेस आता. एक काही चालेल, काय काही अर्धवट नाहीये, येतच नाहीये तुला.
अर्धवट राहिलो तर बघ ठीक आहे,
अर्धवट राहील, चुप्प बस.
हरकत नाही रसिको, आपण कार्यक्रमाला जाऊया रसिको.
मनोमिलन पाचशेवा कार्यक्रम आहे.
हो. हा, नमस्कार नमस्कार रसिको. पाऊस म्हटला की एकच गाणं आपल्या डोळ्यासमोर येतं ते.
मी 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 ओळखणार आहे.
नको,
नाही नाही आठवत नाही मला.
कशाला मग सांगतोस? कशाला मी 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 कशाला करतोस? येत होतं ना माझा, फ्लो मध्ये होतो ना मी.
असू दे असू दे, तू गा.
रसिको, पाऊस आणि बेधुंद याचं एक निराळच नातं आहे, मारेन. तर ह्याच ह्याच नात्यावर एक तरल गाणं संगीतबद्ध केलंय श्री तुडुवे.
नाही, माझी एक विनंती होती फक्त रसिको हो, हे जे सुरुवात आहे हे मी म्हणतो रसिको, पुढे गाणं हे कंटिन्यू करतील.
अजिबात नाही, अजिबात नाही.
मी माझी माझी झालेली आहे, ऐकायचं ना तुम्हाला?
ऐका रसिका हो,
हो हो, हे हे म्हणाले
अरे स्वतःच हो म्हणतोयस तू, कोणी हो म्हटलेलं नाहीये.
हा तुम्हाला हे म्हणाले तर ऐकायचं ना तुम्हाला माझ्या तोंडात, हे हे हो म्हणालेले. तर एकदा फक्त मी म्हणतो रसिको,
हो का? मला नाही गायचं, तुला गायचं आहे का? माफ करा रसिको, हा असं मला नाही गायचं.
बरं बर, चिडू नकोस, प्रेक्षकांवर चिडू नकोस. मी गा नका.
माझं नेमकं काय चुकतंय ते
ते गपरे.
मनोमिलन काय करतोस?
राग आलाय मला ह्याचा.
मी गाते, तू शांत पाणी पे. तू तुला त्रास, अरे तुला त्रास होतो ना मग माझ्यावर.
ते सतत पाणी देत नका जाऊ, गा तू.
रसिक हो, माफ करा. मी आता आपल्यासमोर माझं पुष्प सादर करते.
<laughs>
का हसलास? का हसलास?
नाही नाही, एक वेगळा मूड करण्यासाठी मी हसलो.
असू दे.
खूप सिरियस चाललंय.
काय मूड करू नकोस.
नाही नाही, ठीक आहे, हरकत नाही. बसा बसा, तुम्ही बसा.
रसिक हो, मराठीत सुद्धा अनेक सुंदर सुंदर गाणी आहेत पावसावर.
हम्म.
त्यातलंच एक अतिशय सुंदर गाणं मी सादर करते.
वा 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 वा. रसिक हो, चित्रपटाचं नाव आहे हा सावला खेळांचा.
तुझा बाप चावला,
अ- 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 अवी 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 तू इथे ये.
बापाला जाऊन सांग खेळायला. अरे कसा बोलतो हा, याला ना खरंच चेचला पाहिजे.
तू तू थांब अवी, अवी तू इथे ये.